त्रास होता आणि कंबर दुखत होती, पाठ खूप दुखत होती, बऱ्याचशा अशा म्हणजे जळजळ होत होतं, पोट पोट साफ होत नव्हतं. अशा एकूण जर आता हिशोब केला तर दहा पंधरा नक्कीच होत्या.
सगळे गायब झाले.
चकाचक.
क्या बात आहे.
माझं नाव राजेश देशमुख, मी मानोरा येथून आहो. जवळपास एक वर्ष झालं मला ॲसिडिटीचा त्रास होता आणि पाठीची मणके.
वजन किती कमी झालं?
दोन महिने सहा किलो.
दोन महिन्यात सहा किलो, बाकीचा त्रास कमी झाला.
माझं नाव माझं नाव गजानन साटोटे आहे. माझे स्पॉन्सर आहे बावणे सर, परेश बावणे सर.
काय फायदा झाला? किती किलो वजन कमी झालं?
तर सतरा किलो वजन कमी झालं आहे तीन महिन्यामध्ये सतरा किलो.
तीन महिने सतरा किलो. काय फायदा?
फायदा डोक्या एक मानेचा त्रास होता, मानेचा हे झालं होतं आणि गुडघ्याचा त्रास होता, ते ते गुडघे बंद झाले.
टोंगळे नव्हते दुखत ना?
डोंगरा डोक्याचा दुखत.
माझं नाव भगवान गिरे आहे. मी म्हणजे मला खूप जेवायची खावायची खूप आवड होती. नॉनव्हेज.
यांना जेवायची खावायची अडचण होती. जेवायचं मला माहिती, पण आता खावायचं काय त्यांना विचार.